नमस्कार, Parve Tai Recipeमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी आंब्याचा खार बनवणार आहे. तर त्यासाठी 1 किलो अशा ह्या गावरान कैऱ्या मार्केटमध्ये बारीक फोडून आणलेल्या आहेत. त्या घरी आणल्याच्या नंतर स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून त्यामधली कोय पापुद्रा काढून अशा स्वच्छ कॉटनच्या कपड्याने अशा पुसून घेतलेल्या आहेत. पूर्णतः म्हणजे कोरडा करून घेतलेल्या आहेत. तर त्यासाठी एक मुठ्ठीभर असा लसूण सोलून घेतलेला आहे, लवंग, मिरी आणि 1 चमचा मेथीदाणे घेतलेले आहेत. हळद घेतलेले, अर्धी वाटी मोहरी घेतलेली, अर्धी वाटी कारळ घेतलेले आणि 1 चमचा तेल वापरणार आहे आणि मीठ घेतलेलं आहे. तर साहित्य खूप कमी आहे, रेसिपीला सुरुवात करू. तर सुरुवातीला मी गॅसवर कढाई ठेवलेली आहे, त्यामध्ये आता हे कराळ भाजून घेणार आहे. तर कराळ पण खूप जास्त नाही भाजायचं, हलकंसं 1-2 मिनिट असं भाजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी कारळ पण भाजलेलं आहे. तर हे कारळ मी आता हे खाली उतरून प्लेटमध्ये काढून घेणार आहे आणि त्याच कढाईमध्ये मोहरी टाकणार आहे. मोहरी पण एखाद मिनटं अशी भाजून घेणार आहे. तर या ठिकाणी कारळ मोहरी असे दोन्ही भाजून घेतलेले आहेत. हे थोडेसे कोमट आहेत, तर आता हे थंड करून मिक्सरला वाटून घेणार आहे. आता तीच कढई त्यामध्येच आता मीठ टाकणार आहे. गॅस बंद केलेला आहे, कढई गरम आहे, त्यामध्ये हे मीठ थोडंसं गरम करून घेणार आहे. आता मोहरी आणि कारळ असं मिक्सरला वाटून घेतलेलं आहे आणि हे कारळ मोहरी आता हे मी ह्या आंब्याच्या फोडीवर टाकणार आहे. तर आंब्याच्या फोडीला हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यामध्येच 1 चमचा अशी हळद टाकणार आहे. हळदीचं प्रमाण पण म्हणजे जास्त पण घेऊ शकता. यामध्ये लाल तिखटाचा वापर करणार नाही मी, म्हणजे लहान मुलांना पण हे लोणचं फार म्हणजे आवडीनं खातील मुलं. तर 1 चमचा हळद वापरलेली आहे. मीठ पण थंड झालेलं आहे, मीठ पण आता या फोडींवर टाकणार आहे. तर अशा पद्धतीनं आता हे जे तेल घेणार आहे, 1 चमचा तेल घेतलेला आहे. खूप जास्त तेलाचा वापर नाही करायचा, हे पारंपरिक पद्धतीने लोणचं बनवणार आहे. तर 1 चमचा असं तेल घेतलेलं आहे, गॅसवर गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर तेल गरम होते तोपर्यंत मी ह्या आंब्याच्या फोडीमध्ये सोलून घेतलेला लसूण वापरणार आहे. तर लसूण एक मुठ्ठीभर वापरलेला आहे. तर पहिल्या बायका कच्चाच लसूण वापरायच्या ह्या खारामध्ये, तुम्हाला आवडत नसेल तर नाही वापरला तरी चालते. तर या ठिकाणी तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी लवंग, मिरी आणि मेथीदाणे हे असे छान असे तळून घेणार आहे. गॅस कमी आहे, खूप म्हणजे फुल गॅसवर नाही घ्यायचं, नाहीतर करपल्या जातील. तर या ठिकाणी हे तळून झालेले आहेत. खूप जास्त पण मेथीदाणे लाल होईपर्यंत तळून नाही घ्यायचे, हलकेसे घ्यायचे. तर या ठिकाणी झालेले आहेत. तर आता तेल गरम आहे, त्यामुळे मी प्लेटमध्ये असे हे काढून घेणार आहे. तर लोणच्यामध्ये असं तेल गरम नाही वापरायचं, थंड करून वापरायचं. तर या ठिकाणी थंड झालेलं आहे. आता हे थंड पण मी आंब्याच्या फोडीवर असे तेल टाकून घेणार आहे.
तर हे पूर्ण मसाले आता ह्या फोडींना हे मिक्स करून घेणार आहे. तर खूप म्हणजे अतिशय चवीला खूप छान होते हे खार. तुम्ही एकदा नक्की करून बघा, आत्तापर्यंत कधी केला नसेल तर. एकदम म्हणजे खेड्यामध्ये हा असा आंब्याचा खार बनवला जातो. बायका याच पद्धतीनं असा हे आंब्याचा खार बनवतात. तर हे खार मी ठेवण्यासाठी चिनी मातीच्या भरणीला असा हिंगाचा धूर देऊन घेतलेला आहे. ही भरणी स्वच्छ धुवून उन्हात वाळवून घेतलेली आहे, पण लोणचं खराब होऊ नये म्हणून एकदा हिंगाचा धूर पण त्याला देऊन घेतलेला आहे. तर अशा पद्धतीनं पूर्ण हे आंब्याचा खार असा म्हणजे याला मसाला पूर्ण मिक्स करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे. जसजसं हे लोणचं आता मुरत जाईल ना, तर म्हणजे आणखीन याचा कलर खूप छान होतो. तर अशा पद्धतीने हे आंब्याचा खार तयार झालेला आहे. लहानांपासून मोठ्यांना आवडणारा खार तयार झालेला आहे. लहान मुलांना पोळीला भाकरीला तुम्ही लावून दिलं ना तर मुलं म्हणजे आवडीने हे खार खातील. तर नक्की अशा पद्धतीने एकदा नक्की तुम्ही ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.